नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे अथर्व व्हरायटी आपण एक 8 ते 10 दिवसापूर्वी आपण लागवड केली होती, मग त्याच्यामध्ये आपणाला सुरुवातीपासून किंवा आपण आता जे हिवाळी हंगामामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करणार आहे की ज्याचा हार्वेस्टिंग किंवा जो प्लॉट आपणाला उन्हाळ्यामध्ये चालू होणार आहे, मग त्याच्यामध्ये आपणाला ज्यावेळी आपण प्लॉटची लागवड केली किंवा प्लांटेशन केलं त्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने कशा पद्धतीने सुरुवातीला ड्रेंचिंग असतील किंवा जे आळवणी आपण म्हणतो त्या कोणत्या घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपणाला ज्यावेळी आपण प्लॉटची लागवड करतो त्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने डम्पिंगचा इश्यू असेल, कॉलर रॉट असेल, त्याचबरोबर आता थंडीच्या वातावरणामध्ये व्हायरस असेल किंवा प्लॉटची ग्रोथ न होणे, त्याचबरोबर आपण पाहू शकता सकाळी आपणाला दवबादळ पडत आहे, याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने चांगल्या पद्धतीने रोपं सेट झाली पाहिजेत, चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झाला पाहिजे, याच्यासाठी आपणाला कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. आता आपण पाहू शकतो अशा पद्धतीने आपल्या प्लॉटची ग्रोथ असेल किंवा प्लॉट हा डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता अशा पद्धतीने प्रत्येक पेऱ्यामधून आपण फुटवा असेल किंवा जी फूट आहे ती निघताना पाहायला मिळत आहे. आता याच्यामध्ये आपण प्रामुख्याने रोपं लागण केली, त्याच्यामध्ये आपण बोरगावी टेक्नॉलॉजीचा हा थोड्या प्रमाणात हा वापर केला आहे. मग त्यांचे जे आपणाला हार्मोन बेस्ड टॉनिक मिळतात किंवा जे हार्मोन मिळतात त्याचा आपण सुरुवातीला ड्रेंचिंगसाठी वापर केला. मग आपण रोपं लागण केली, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण पहिली ड्रेंचिंग घेतली की ज्याच्यामध्ये त्यांचं आपण जे आपणाला स्टार्टअप पाहायला मिळतं ते आपण प्रतिपंपासाठी 50 मिली, त्याच्यासोबत आपण जी ICL कंपनीची ग्रेड आपणाला पाहायला मिळते 7-50-7 ते आपण 100 ग्रॅम घेतली व 22 टीन हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम याची पहिली ड्रेंचिंग केली. त्याच्यानंतर आपण 2 दिवसाच्या गॅपनंतर दुसरी ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण बोरगावी टेक्नॉलॉजीचं जे दुसरं हार्मोन पाहायला मिळतं किंवा जे आपण साबियनसारखं टॉनिक पाहायला मिळतं ज्याच्यामध्ये अमिनो ॲसिड असेल, त्याचबरोबर इतर एलिमेंटसुद्धा पाहायला मिळतात जे आपल्याला इन्स्पिरिन या नावाने पाहायला मिळतं, त्याची ड्रेंचिंग केली ते प्रतिपंपासाठी 50 मिली, त्याच्यासोबत आपण 12-61-0 हे खत घेतलं, हे 150 ग्रॅम प्रतिपंपासाठी घेतलं व जो आपल्याला स्लेअर प्रो पाहायला मिळतो तो आपण प्रतिपंपासाठी 50 मिली अशी तिन्हीची एकत्रितरित्या ड्रेंचिंग केली. आता तिसरी ड्रेंचिंग आपली 2 दिवसापूर्वी तिसरी ड्रेंचिंग झाली की ज्याच्यामध्ये त्यांचा फार्मराईज हा हार्मोन पाहायला मिळतो तो प्रतिपंपासाठी 100 ग्रॅम, त्याच्यासोबत 12-61-0 हे खत आपण घेतलं की जे आपण प्रतिपंपासाठी 150 ग्रॅम घेतलं व त्याच्यासोबत आपण त्यांचं frifire म्हणजे याच्यामध्ये आपणाला potassium salt of phosphonic acid हे पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये जे आपणाला सुरुवातीला कॉलरॉट असेल, डम्पिंग असेल की जी मरीची जी समस्या जाणवते त्याच्यासाठी ते 50 मिली अशी तिन्हीची एक ड्रेंचिंग केली. आता 3 ड्रेंचिंग आपल्या झालेल्या आहेत. चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप असेल किंवा चांगल्या पद्धतीने रोपांना काळोखी असेल, ग्रोथ असेल, पानांची ग्रोथ ही चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर आपण त्यांचंच एक 7 रेज हे टॉनिक पाहायला मिळतं, त्याचा एक स्प्रे घेतला की जे आपण एक 2 ते 3 दिवसापूर्वी त्याचा स्प्रे घेतला की जे 15 लिटरच्या पंपासाठी 5 मिली, त्याच्यासोबत साफ हे बुरशीनाशक आपण घेतलं की जे आपण प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम घेतलं व त्याच्यासोबत अलिका हे आपण 15 लिटरच्या पंपासाठी 8 मिली घेतलं. या तिन्हीचा एकत्रितरित्या स्प्रे दिला. आपण आता उद्याच्याला किंवा उद्या याच्यामध्ये बेनिव्याचा स्प्रे देऊन घेणार की ज्यामुळे आपल्याला सुरुवातीला नागाळे असेल किंवा जे थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल की सुरुवातीला आपल्याला जो आकसाचा प्रादुर्भाव हा जाणवतो किंवा पांढरी माशीचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवणार आहे, त्याच्यासाठी बेनिविया हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 मिली घेऊन याचा आपण स्प्रे देणार आहे. आता खतांचं नियोजन आपण कसं करणार आहे, हे आपण ड्रेंचिंगचं नियोजन झालं. आता याच्यामध्ये आपण माती भरून घेणार आहे. ही माती भरल्यानंतर आपण प्रामुख्याने पहिलं ड्रेंचिंग किंवा ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार की ज्याच्यामध्ये एकरी 1 किलो ट्रायको व 1 किलो सुडो व त्याच्यासोबत 1 लिटर ताक याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार आहे की ज्यामुळे आपल्याला ज्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळी आपला प्लॉट हा फ्लॉवरिंग स्टेजला येतो किंवा फुलकळी चालू होतो त्यावेळी आपल्याला मरीची समस्या असेल किंवा ज्यावेळी आपण माती भरतो त्यावेळी तिथून रोप हे कट होणे किंवा तिथं डाग पडणे, खोडाला डाग पडणे याच्यासाठी ट्रायकोसुडोचं एक ॲप्लिकेशन देणार. त्याच्यानंतर आपण जे ICL कंपनीची 113624 ही स्टार्टर ग्रेड आहे ते एकरी आपण 3 किलो, त्याच्यासोबत स्प्राउट हे एकरी 2 लिटर स्प्राउट याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार. त्याच्यानंतर आपण मॅग्नेशियम सल्फेट 12-61-0 याचं एकत्रितरित्या एक ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार. त्याच्यानंतर आपण मॅग्नेशियम सल्फेट व सल्फर याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार. त्याच्यानंतर प्लॉटच्या ग्रोथनुसार किंवा आपल्याला जी आवश्यकता आहे त्याच्यानुसार आपण एक 4 ते 5 दिवसानंतर खतांचं ॲप्लिकेशन ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण प्रामुख्याने ज्यावेळी दव बादड पडणार आहे त्यावेळीसुद्धा आपण कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन की ज्यामुळे आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झाला पाहिजे, कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन हे कशा पद्धतीने घेता आलं पाहिजे याच्यासाठी आपण सुरुवातीपासून कमी खर्चाचं नियोजन असेल किंवा कमी कमी आपण जे खतांचं ॲप्लिकेशन आहे हे कमीत कमी देता कशा पद्धतीने आपण प्लॉट हा डेव्हलप करू शकतो याच्याविषयी आपण हे माहिती घेणार आहे. आता बोरगावे टेक्नॉलॉजी वापरण्याचा आपल्याला हेतू म्हणजे आपल्याला रिझल्ट पाहायचा होता, त्याचबरोबर कशा पद्धतीने डेव्हलप होतो, कशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळतो याच्यासाठी त्याचा आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन किंवा जे ड्रेंचिंग आहेत त्या 3 ड्रेंचिंग आपण सुरुवातीला हे करून घेतला, त्याचासुद्धा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने जाणवत आहे. अशा पद्धतीने सर्वच्या सर्व रोपं चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेले आहेत. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने सुरुवातीला आपल्याला जो बुडालगत फुटवा जाणवतो किंवा जो हवा आहे तो चांगल्या पद्धतीने मिळालेला हा पाहायला मिळतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.